हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार 29 जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय, आपल्या अर्णवला राजेश आणि राकेश हे दोघे एकच आहेत हे कळलंय का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाबा हे ईश्वरीवर खूप चिडलेले असतात आणि म्हणतात, ईश्वरी आज तू जे काही केलं ते मला बिलकुल पटलेलं नाहीये. त्या मोठ्या लोकांशी आपल्याला कोणतंही नातं ठेवायचं नाहीये, कोणतेही संबंध ठेवायचे नाहीये, कारण आपण त्यांच्याशी जुळालेलो राहिलो ना तर नक्कीच आपल्या आयुष्यात मोठं संकट येणार, मोठं प्रॉब्लेम येणार, एवढं मात्र नक्की. आणि आज तुझा साखरपुडा होता तरीही तू त्यांच्या घरी गेलीस हेही मला आवडलेलं नाहीये. तू त्या अर्णवच्या ताईची चौकशी करायला गेली, त्यांची काळजी तुला वाटली, परंतु तुला साने गुरुजींची चौकशी करण्याची इच्छाही झाली नाही, याचा विचार तू केलायस का? हे ऐकून ईश्वरीलाही समजतं की खरंच आपली चूक झालीये आणि ती बाबांना म्हणते, हो बाबा, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही आणि मी मान्य करते, साने गुरुजींच्या तब्येतीची चौकशी करावी असं मला नाही वाटलं. का नाही वाटलं तेच मला कळत नाहीये. ताईंनी एखाद्या सख्ख्या बहिणीसारखी मला माया लावलीये म्हणून त्यांची मला खूप काळजी वाटली, पण साने गुरुजींची नाही. बाबा म्हणतात, ईश्वरी, जेव्हा आपण नवीन नाती रुजवतो ना तेव्हा जुन्या नात्यांना विसरायचं नसतं, पण नवीन नात्यांना सुद्धा तेवढंच प्रेम द्यायचं असतं, तेवढंच आदर द्यायचा असतो. ईश्वरीला ही गोष्ट पटते आणि ईश्वरी ही बाबांची माफी मागते आणि म्हणते, हो बाबा, मी नक्कीच या गोष्टीचा विचार करेल. ईश्वरी याच गोष्टीचा विचार करत असते की आपण खरंच साने गुरुजींच्या तब्येतीची चौकशी का केली नाही, त्यांची काळजी करण्याची इच्छा आपली का झाली नाही आणि अंजली ताईंबद्दल आपल्या मनात एवढं प्रेम का आहे, अर्णव सर आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल एवढं प्रेम का आहे. तर इकडे अर्णव हा सुद्धा ईश्वरीचाच विचार करत असतो. आज लावण्या तिला काय काय बोलली हे सगळं त्याला आठवतं. तू तुझं क्लाउड किचन इकडे शिफ्ट केलंय का? हा माझा होणारा नवरा आहे, आत्ताच आमचा साखरपुडा झालाय, त्याच्यापासून लांब राहा असं ती बोलत होती. हे सगळं आठवून अर्णवला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेस मामा तेथे येतो आणि अर्णवला असा विचारात गुंतलेला पाहून विचारतो, काय झालंय अर्णव, कसला विचार करतोय तू? लावण्या काय बोलली याचा विचार करतोय का? तर अर्णव म्हणतो, हो मामा, पण काही गोष्टी आपण कधीच बदलू शकत नाही आणि आता मी सुद्धा ते मान्य केलंय. मामा म्हणतो, ते सोड, आपण जावई बापूंना किती वेळपासून कळवलंय की अंजलीला बरं नाहीये, पण अजून ते आले नाहीत. मला तर त्यांचं वागणंच पटत नाहीये, मला त्यांच्यावर आधीपासून संशय आहे. ते नेमकं काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यांचं कुटुंब कुठे आहे याबद्दल आपल्याला काहीही माहिती नाहीये.
तेव्हा अर्णव म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या माणसांना सांगून ठेवलंय, ते लवकरच माहिती काढतील. तर इकडे राजेश हा घराबाहेरच लपून बसलेला असतो आणि विचार करतो, माझी इंदोरी जिलेबी आत्तापर्यंत घरात होती, त्यामुळे मला घरात जाता आलं नाही, आता घरात जावं लागेल. घरात कुणी आहे की नाही, कुणी मला पाहिलं, प्रश्न विचारले तर काय उत्तर द्यायचं, हा सगळा विचार तो करत असतो. तेवढ्यात त्याला आपल्या घराची एक दरवाजा दिसतो आणि या दरवाजावर तो जोरात डोकं आपटून घेतो. त्यामुळे त्याच्या डोक्याला जखम होते आणि चक्क रक्त वाहू लागतं. तो विचार करतो, खूप लागलंय, पण माझ्या इंदोरी जिलेबीसाठी मी काहीही सहन करायला तयार आहे, असा विचार करून तो घरामध्ये येऊ लागतो. तेव्हा अर्णव आणि मामा एकमेकांशी बोलत असतात. तो या दोघांना पाहतो, आता या दोघांसमोरूनच जावं लागेल असा विचार करून तो थुका काढतो आणि डोळ्यांना लावतो, जसं काय तो रडतोयच, आणि तो पुढे येतो. त्याला पाहून मामा आणि अर्णवला मोठा धक्काच बसतो. त्याच्या डोक्यातून रक्त येत असतं. तेव्हा राजेश विचारतो, बरी आहे का माझी अंजली? डॉक्टर आले होते का? डॉक्टर काय म्हणाले? तर राजेशच्या डोक्यातून रक्त वाहतंय हे पाहून मामा आणि अर्णव विचारतात, तुम्हाला काय झालंय? तुमच्या डोक्याला किती मोठी जखम झालीये? तर लगेचच राजेश एक वेगळीच गोष्ट तयार करून सांगतो की जेव्हा मला आकाशचा कॉल आला की अंजलीला बरं नाहीये, तेव्हा मी एका क्लायंटजवळ होतो. मी तसंच तेथून धावत पळत सुटलो, पण माझा तोल गेला आणि मी जिन्याहून खाली पडलो. माझ्या डोक्याला ही जखम झाली, मी बेशुद्ध पडलो होतो, पण मला जेव्हा जाग आली मी लगेचच धावत पळत येथे आलो. हे ऐकून मामा आणि अर्णवला मोठा धक्काच बसतो. मामा म्हणतात, तुम्ही मग दवाखान्यात का नाही गेला? मलमपट्टी का नाही केली? तुमच्या डोक्यातून रक्त वाहतंय. तर राजेश म्हणतो, मामा ते महत्त्वाचं नाहीये, माझ्यासाठी अंजली सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. ती बरी आहे ना? तिला काही झालं तर नाही ना? तेवढ्यात ईश्वरीचे बाबा त्याला कॉल करतात. राजेशचा नाईलाज होतो आणि तो म्हणतो, ज्या क्लायंटकडे मी गेलो होतो ना त्यांचा फोन आहे, आणि तो फोन उचलतो. बाबा विचारतात, जावई बापू कसे आहे साने गुरुजी? त्यांना बरं वाटतंय ना? त्यांना काही धोका तर नाही ना? राजेशला जास्त काही बोलता येत नाही आणि तो म्हणतो, हो बरी आहे तब्येत, काळजी करू नका, डॉक्टर पाहून गेले, मी काळजी घेतोय. बाबा म्हणतात, काहीही असेल, गरज असेल तर मला सांगा, मी तिकडे येतो. तेव्हा राजेश हो म्हणतो आणि फोन कट करतो. तर मामा त्याला म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता डॉक्टरकडे जा आणि पट्टी करून या, पण मला स्वतःच्या जखमेची काहीही घेणं देणं नाहीये, मला अंजली जास्त महत्त्वाची आहे, असं म्हणून राजेश तेथून निघून जातो. राजेश गेल्यानंतर मामा अर्णवला म्हणतो, ही जखम खोटी आहे, जावई बापू खोटं बोलताय. ते म्हणत होते की त्यांना काही वेळापूर्वी जखम लागली, परंतु हे कसं शक्य आहे? एवढ्या मोठ्या मुंबई शहरात कोणाचंही जावई बापूंकडे लक्ष गेलं नाही, कुणीही त्यांना बेशुद्ध अवस्थेत हॉस्पिटलमध्ये नेलं नाही, आणि ते म्हणत होते की जखम आधी झालीये, पण ही जखम तर ताजी दिसते, नक्कीच ते खोटं बोलताय. अर्णव म्हणतो, ती गोष्ट तर माझ्याही लक्षात आली, ही जखम ताजी आहे, नक्कीच ते खोटं बोलताय, पण आता आपण ताईच्या तब्येतीकडे लक्ष देऊया, मी माझ्या माणसांना कामाला लावलंय, आपण या प्रकरणाकडे नंतर पाहूया, असं अर्णव मामांना सांगतो. तर इकडे ईश्वरी ही विचार करत असते.
बाबा काय बोलले हे तिला आठवतं, लावण्या आपल्यावर कशी चिडली हे तिला आठवतं. त्याच वेळेस नम्रता तेथे येते आणि विचारते, काय चालू आहे, काय विचार करतेस तू? ईश्वरी म्हणते, माझ्या डोक्याचा पार भुगा झालाय. आज माझा साखरपुडा होता होता राहिला. माझ्या बोटात अंगठी जाणार होती ती नाही गेली. मग मी अर्णव सरांच्या घरी गेले, ताईची तब्येत बिघडलेली होती. घरी आल्यावर बाबा काय बोलले हे सगळं मला आठवतंय, हे सगळे विचार सुरू आहेत. नम्रता तिला म्हणते, तू मला फक्त एक गोष्ट सांग की तू जुन्या नात्यांना जास्त महत्त्व देते आणि नव्या नात्यांकडे लक्षही देत नाहीये. जुन्या नात्यांकडे तू जास्त ओढावली जाते, याचा विचार तू करतेस का? हे नेमकं काय आहे आणि तुला खरंच हे नवीन नातं जोडायचं आहे का? तुझ्या इच्छेविरुद्ध हे होतंय ना? तुझी हे लग्न करण्याची, हे साखरपुडा करण्याची इच्छा आहे का? याबद्दल तू मला सांग. ईश्वरीला आठवतं की आज आपला साखरपुडा सुद्धा नाही झाला, पण नम्रताला काय उत्तर द्यावं हेच तिला समजत नाही. नम्रता तिला सांगते, विचार कर आणि मग मला सांग. ईश्वरी विचार करू लागते. तर इकडे लावण्यासुद्धा खूप चिडचिड करत असते. तेव्हा वल्लरी तिला समजावून सांगते, तुझी चिडचिड होते कारण तुझा अजून अर्णववर पूर्णपणे हक्क नाहीये आणि पूर्ण हक्क मिळवायचा असेल तर तुला त्याच्याशी लग्न करावं लागेल. तू आत्ताच्या आत्ता त्या ओल्ड लेडीकडे जा आणि तिला लग्नासाठी हट्ट धर. लवकरात लवकर तुमच्या लग्नाची तारीख काढ. एकदा का तुझं आणि अर्णवचं लग्न झालं की एका बायकोचा नवऱ्यावर पूर्ण हक्क असतो. मग तुला त्या ईश्वरीलाही घाबरायची गरज नाही आणि इतर कोणालाही. ही गोष्ट लावण्याला पटते आणि लावण्या म्हणते, मामी आता तुम्ही काळजी करू नका, मी आत्ताच्या आत्ता आजीकडे जाते आणि लवकरात लवकर माझ्या लग्नाची तारीख काढते. एकदा का अर्णववर माझा पूर्ण हक्क झाला मग मी त्या ईश्वरीला सोडणार नाही, तिला अर्णवच्या आसपास सुद्धा फिरकू देणार नाही. पहाच तुम्ही मी काय करते. हे ऐकून मामीलाही खूप आनंद होतो, लावण्यासुद्धा खूप खुश होते. इकडे आपला अर्णव मात्र ईश्वरीच्या आठवणीतच रंगून गेलेला असतो. आज आपला आणि लावण्याचा साखरपुडा झाला हे आठवून तो खूप दुःखी होतो. त्यानंतर लावण्याने ईश्वरीचा कसा अपमान केला, ती ईश्वरीला काय काय बोलली हे सुद्धा त्याला आठवतं आणि तो विचार करतो, हे माझ्याबरोबर काय होतंय, माझं आणि ईश्वरीच्या प्रेमाचं पुढे काय होणार, आमच्या नात्याचं पुढे काय होणार. तो बाजूला पाहतो तर चक्क त्याला भास होतो की ईश्वरीच आपल्या बाजूला येऊन बसलीये. ईश्वरी त्याला विचारते, सर काय विचार करताय तुम्ही? माझ्याबद्दल विचार करताय का? तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना? तुम्ही मला ते का नाही सांगितलं? तुमच्या भावनांना वाट का मोकळी नाही करून दिली? तेव्हा अर्णव हा आपल्या मनातील सगळ्या भावना ईश्वरीला सांगतो आणि म्हणतो, ईश्वरी खरंच माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
परंतु मी तुझ्यासमोर कधीही हे मान्य केलं नाही, कारण मला कळून चुकलंय की तुझं माझ्यावर प्रेम नाहीये आणि आज मी तुझा साखरपुडा होताना पाहिला तेव्हाच मी मनाशी ठरवलं की ईश्वरी ही आपली कधीही होऊ शकत नाही, आपलं प्रेम हे पूर्णत्वास जाऊ शकत नाही, आपण कधीही एक होऊ शकत नाही. त्यामुळे यानंतर माझा श्वास सुरू असेल परंतु मी जिवंत मात्र असणार नाही. माझं आणि तुझं प्रेम हे कायम असेल परंतु आपण दोघे कधीही एकत्र येऊ शकणार नाही. ईश्वरी सुद्धा खूप दुःखी होते आणि म्हणते, सर खरं बोलताय, खऱ्या प्रेमाला एकत्र येण्याची गरज नसते. प्रेम हे त्यागाचं दुसरं रूप आहे आणि आपण आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी, कुटुंबासाठी आपल्या प्रेमाचा त्याग करतोय. त्यामुळे आपला श्वास तर सुरू असेल परंतु आपण दोघे जिवंत नसणार. दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. त्यांचं हे प्रेम पाहून तुमच्या डोळ्यात सुद्धा नक्कीच पाणी येईल आणि हे दोघे एकत्र कधी येतील याबद्दल तुम्ही सुद्धा विचार कराल यात शंका नाही. परंतु त्याच वेळेस अर्णवचा फोन वाजतो आणि अर्णवला समजतं की हा सगळा माझा भास होता, ईश्वरी येथे आलीच नव्हती. अर्णवला पाटीलने कॉल केलेला असतो. पाटील त्याला सांगतो, सर मला तुमच्या जिजूबद्दल खूप महत्त्वाची माहिती कळाली आहे, पण मी आता ती फोनवर नाही सांगू शकत. उद्या आपण भेटूया तेव्हा मी तुम्हाला सांगेल. तेव्हा अर्णव तयार होतो, परंतु त्याच वेळेस पाटीलच्या मागे राजेश उभा असतो. राजेशने हे सगळं ऐकलेलं असतं आणि हा अर्णवचा माणूस आहे आणि याला आपल्याबद्दल काहीतरी महत्त्वाची माहिती समजली आहे हे राजेशला कळतं आणि तो पुढचा प्लॅन बनवतो. तर दुसरीकडे ईश्वरी किचनमध्ये काम करत असते. सुप्रिया तेथे येते आणि विचारते, ईश्वरी तू बरी आहेस ना? आज तुझा साखरपुडा होता होता राहिला. तर ईश्वरी म्हणते, आई काळजी करू नको, मी बरी आहे. सुप्रिया तिला म्हणते, पण तुला एक गोष्ट वेगळी नाही वाटली का? आपण ज्या राकेशजींना ओळखतो, ज्यांचं वागणं तसं आहे, परंतु आजचे राकेशजी एकदम वेगळे वागत होते. त्यांनी आज साने गुरुजींना नाही आणलं. अचानक साने गुरुजींना हार्ट अटॅक आला आणि ते साखरपुड्यातून तडकाफडकी निघून गेले. हे सगळं मला खूप विचित्र वाटतंय. तर ईश्वरी म्हणते, हो आई, मला सुद्धा त्यांचं वागणं खूप विचित्र वाटलं, पण कदाचित साने गुरुजींबरोबर असं झालं म्हणून ते घाबरले असतील. जाऊ दे, आपल्याला ते पुन्हा भेटायला आले ना की आपण मग त्यांना याबद्दल सगळं विचारूया. तेव्हा सुप्रिया ही ईश्वरीला स्वतःची काळजी घ्यायला सांगते. तर ईश्वरी सुद्धा राकेशच्या वागण्याचाच विचार करत असते की साखरपुड्यात काय झालं आणि राकेश हा अचानक तडकाफडकी साखरपुड्यातून का निघून गेला. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राकेश हा ईश्वरीच्या घरी येईल तेव्हा बाबा म्हणतील की तुमचा साखरपुडा तर नाही झाला, आता आपण एक काम करूया, ज्या दिवशी तुमचं लग्न असेल त्याच दिवशी थोडा आधी वेळ काढून आपण तुमचा साखरपुडा उरकून घेऊया. राकेश यासाठी तयार होईल आणि म्हणेल, ठीक आहे, परंतु आता लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त काढा, अवघ्या 2च दिवसात. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसेल आणि त्यानंतर राकेश हा चक्क ईश्वरीला मंदिरात घेऊन जाण्याचा परमिशन मागणार. तेव्हा सुप्रिया म्हणेल, तुमचा तर साखरपुडा नाही झालाय, मग तुम्ही ईश्वरीला कसं घेऊन जाणार?
परंतु बाबा याची परमिशन देतील आणि राकेश हा ईश्वरीला घेऊन मंदिरात जाईल. तेव्हा ईश्वरी ही राकेशला जाब विचारेल की काल तुम्ही साखरपुड्यातून तडकाफडकी निघून गेला, तुमचं वागणं खूप विचित्र होतं, तुम्ही असं का वागलात? तिला काय उत्तर द्यावं हाच प्रश्न राकेशला पडणार. तर दुसरीकडे पाटील हा अर्णवला सांगेल की तुमचे जे जिजू आहेत राजेश ते वकीलच नाहीयेत. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसेल. म्हणजे आता एकूणच अर्णव हा राजेशच्या पाठीमागे लागलाय आणि राजेशचं सत्य जर त्याला समजलं तर राजेशचं काही खरं नाही एवढं मात्र नक्की. पण अर्णव आणि ईश्वरीचं काय होणार हे जाणून घेण्यासाठी असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप.